हजार पटीने ह्या कुंचमला प्रभावशाली बनवण्याचं काम श्रीयंत्राने केलेलं आहे, ज्याला आपण सिद्ध करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे कुंचम आता तुमच्यासाठी योग्य पद्धतीने तयार झालेलं आहे, तुम्हाला विविध प्रकारचे तुमच्या आयुष्यातल्या गोष्टींमध्ये फळ आणण्यासाठी. कारण तुमचे जे काही अडचण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक, आरोग्यासंबंधित असू दे, अभ्यासासंबंधी असू दे, जॉब संबंधी असू दे, कोणत्याही गोष्टी संबंधी असू दे, पण तुम्हाला जर का ही सेवा करून अनुभव घ्यायचा असेल तर शंभर टक्के तुम्ही आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचमची ही सेवा लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये आसन आहे, पुस्तक आहे, प्लेट आहे, त्याचबरोबर तुम्हाला जे आहे लघु नारळ मिळणार आहे, रत्न मिळणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला रत्न भेटणार आहेत, कमळगट्टा, लक्ष्मी कवडी, गोल्डन चार फुलं, गोल्डनची फुलं.